माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अतिशय किरकोळ कारणावरून पोटच्या मुलानेच आई-वडिलांची हत्या केल्याचा धक्कादायक खुलासा समोर आला आहे. पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला येथील दाम्पत्याच्या दुहेरी खून प्रकरणाचा पोलिसांनी छडा लावला. रेशन कार्ड न दिल्याच्या कारणावरून कौटुंबिक वादातून पोटच्या मुलानेच आई-वडिलांचा गळा दाबून खून केल्याने तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी पोलिसांनी मुलगा समाधान भीमराव कुंभार याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून रविवारी रात्री उशिरा अटक केल्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खळदनाळे यांनी सांगितले. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, समाधानला आपल्या मुलीचा जातीचा दाखला काढण्यासाठी रेशन कार्डची गरज होती. तो आई-वडिलांकडे मागील 8 ते दिवसांपासून रेशन कार्ड मागत होता, परंतु ते त्यास देत नसल्यामुळे तो त्यांच्यावर चिडून होता. दरम्यान 29 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास गावात डीजेच्या आवाजात मिरवणूक सुरू होती. हीच संधी साधून समाधाने वडिलांच्या घरी जाऊन चहा करत असणाऱ्या आई सुशीलाकडे रेशन कार्ड मागितले. तिने सापडत नसल्याचे सांगताच तो पेटीत शोध घेऊ लागला. त्यावेळी आईने त्याला विरोध करून न लागल्याने आईला रागाच्या भरात त्याने गच्चीवर नेऊन गळा दाबून पुन्हा जिन्यावरून खाली ओढत आणून नायलॉनच्या दोरीने गळा आवळला. खिडकीला बांधून पाय ओढल्याने आईचा मृत्यू झाला. हा प्रकार सुरू असतानाच आई वडील मोठ्या मोठ्याने ओरडत होते, परंतु डीजेच्या आवाजामुळे दोघांचा आवाज बाहेर गेला नाही. दरम्यान वडील भीमराव त्यास विरोध करताना त्यांचाही गळा दाबून लोखंडी कुटी गळ्यात आरपार घुसवून ठार मारले. हे ठार झाल्याची खात्री करताच बाथरूममध्ये जाऊन हातपाय धुवून मिरवणुकीमध्ये सामील झाल्याची कबुली त्याने पोलिसांपुढे दिली. यानंतर पोलिसांनी श्री सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली solapur स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुलेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके, खाजा मुजावर, नारायण गोलेकर, अक्षय दळवी, गणेश कुलकर्णी यांनी तपासणी निष्पन्न करून त्याला अटक केली.